तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवसभर काही व्हिडिओ बनवला नाही आहे, कारण आज जरा मला बरं वाटत नाही आणि काय झालं स्वतः दवाखान्यात न्यायचं होतं आज. सकाळी जरा उशीर झाल्यामुळं जरा, कारण दुपारचा दवाखाना बंद असतो ना, त्यामुळे घरीच थांबलो.
हम्म म्हणलं
व्हिडिओ बनवला एक कमेंटचा,
अपलोड करायचं राहिलाय अजून.
हां तो एडिट करायचा आहे मला जरा, त्याच्यावर टाकायला लागतं ना पूर्ण कमेंट्स, तर तो मी अपलोड करणार आहे, थोडा उशिरा करणार, अगोदर हा व्हिडिओ सोडतो आहे.
हम्म.
आणि आता मी चालू आहे म्हणजे दवाखान्यात जातो आहे, जरा मला पण बरं नाही आहे, तर जास्तच <laughs> हे झालं आहे, त्रास होतो आहे मला सर्दीचा, है ना.
आणि मला पण जायचंय. हम्म.
तर मग
आणि मला जायचंय फक्त दाखवायला.
काजलनं साडी वगैरे घातली होती,
काढल्या आता लय गरम व्हायला लागलं.
ते व्हिडिओ बनवायचा होता म्हणे, पण तिला जास्तच गरम वगैरे व्हायला लागलं, त्यामुळे तिनं हां
काय माहिती गरमी खूपच जास्त वाढलाय ना, गरम खूप होतंय. बाहेर हवा आहे पण घरात हवाच येईना त्याच्या.
हां
ह्यांना बरं नाही हो आज. व्हिडिओ कमेंट वाचताना पण बिचारे कसे तरी बसलेत आज, डोळे दाखवत होते.
जबर जबरदस्ती बसलो होतो आज. काजल म्हणे आज कमेंट वाचायचेच आपल्याला पूर्ण, म्हणजे रिप्लाय द्यायचा आहे.
हा. नाही पण ते खूप जास्त व्हायला लागल्या ना कमेंट्स, मग परत नंतर व्हिडिओ बनवायचं म्हटलं का किती कमेंट्स वाचणार एका व्हिडिओमध्ये, असं होतं. म्हणून म्हटलं आज आहेत थोड्याशा तर पूर्ण कंप्लीट वाचून घ्यावा म्हणून.
दरवाजा खाली जोरात आदळतो दरवाजा, माहिती आहे का, फाडकन आदळतो वाऱ्याने.
हो ना. एवढ्या वेळ वार बघा खूप छान सुटलंय बाहेर. तिथं जर बसलो ना बाबा झोपूनच जाईल मी <laughs> झाडाखाली.
कुठं एवढं शांत वार आहे ना,
ड्रेस कसा दिसतोय मला? त्यांनी खूप छान छान ड्रेस घेऊन दिले.
थोडा बुरका दिसायला लागला का
हम्म.
कसं आहे, काय आलं रे?
माझं आता जुने ड्रेस आहेत ते मला बसत नाही, त्याच्यामुळे मग मला असेच कपडे घालायला लागते आता, है ना हो.
हा
आणि सगळे ड्रेस तर यांनीच आणलेले त्यांच्या चॉईसने, मस्त मस्त चॉईस चांगली आहे. त्याच्यामुळे
दोन दिवस झाला आज पाऊस नाही, नॉर्मली आहे.
पाऊस नाहीये, जरा बरं वाटतंय, नाही तर बाहेर चिकचिक चिकचिक होते, दारात सगळा चिखल होऊन जातो आपला.
हम्म माझा घसा घसा पण बसलाय का रे माझा जरा.
घसा थोडासा बसलाय, सर्दी जास्त आहे.
किती वाजले आता?
आता वाजले चार बावन्न, पाच वाजता दवाखाना उघडतो, डॉक्टर
डॉक्टर आले असेल तिथं, दवाखान्यात असतोच आहे. वा
कसलं भारी आहे.
वारा किती सुटलंय
बसलाय का बघावं म्हणलं
कुठं?
इथं मागोबा. <laughs>
इकडं ना
हो, मी नेहमी बघत असते, मला दोन तीन वेळा दिसेल.
या लाईनमध्ये कधी पण इकडनं साप येत असतो, तुम्हाला दिसणार नाही, बुरकं दिसतंय सगळं.
हो.
इकडनं असतो, इकडनं जातो असा, पलीकडनं जातो या साईडला पण आहे. कोणी म्हणतात तो देवाचा आहे, राखणदार आहे म्हणतो साप.
म्हसोबा म्हसोबा
हा म्हसोबाचा आहे.
माझं मला दोन वेळा दिसला ना. माझी आई म्हटली होती की तिथं मंदिरात जाऊन नारळ फोड म्हणून अमावस्याला.
चल मग उशीर होईल परत आपल्याला, कारण
चला चला दवाखान्यात बी जायचं थोडा वेळ, काय तर खायला आणू ना, बाहेरचं खाऊ वाटतंय जरासं.
हां डायरेक्ट दवाखान्यात जायचं का अगोदर? काल ते कॉक्रोचचा स्प्रे वगैरे मारला होता ना घरात, त्यामुळं मला लय अरे यार काय झालं एवढं बुरका,
अरे मुंग्या जायना झाल्या, काय करावं त्यांना, वैताग आला मला. हम्म मी एवढी गोरी नाही.
<laughs> ते कॅमेऱ्यामुळे होते रे.
<laughs> अहो काय विषय झाला, ते मुंग्या आहेत ना त्याच्यासाठी आम्ही खडू लावला, खडूनी पण त्या मुंग्या काय हटल्या नाहीत. मग दुसऱ्या दिवशी काय करावं म्हणून त्या परत त्यांनी जिथं खडू मारला तिथून रस्ता बदलला. मग ह्यांना म्हटलं की नाही आपण नाही ना तर कॉक्रोचचा स्प्रे आणून डायरेक्ट मारूया म्हणजे ते जातील. तर आता बऱ्यापैकी गायब झाल्यात मुंग्या, पण काय भरोसा नाही त्याचा, पाव पावसाळा असता
त्या रात्री मी तर पूर्ण मारला स्प्रे आणि जास्त मारला. बाहेर पण भरपूर कॉक्रोच होते, ते उडणारे कॉक्रोच ते बाहेर आले होते.
बाहेर तर खूप असतं. आता शेत आहे ना इथं पूर्ण, म्हणून येतात.
आणि हां तर ते मारला मी वरती सर्व, ते त्यांनी मला जास्त त्रास व्हायला लागला आहे, म्हणजे ॲ ॲलर्जी होते मला.
तोंडाला पण बांधलं नव्हतं. बरं झालं मी नव्हते तुमच्या जवळ, नाही तर मला पण त्या वासाने त्रास झाला असता मोलकरीण, म्हणून मी बाजूलाच होते.
तुला थांब म्हणलो ना घरात तसंच. मग
काही नाही, चाललंय आवरणं,
व्हिडिओ एंड करू का घेशील तू पुढं?
करू कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये.
चला मग.
तर आता आम्ही चाललोय बाहेर, थोडंसं नाश्त्याला आणतो, खूप भूक लागली ह्यांना, म्हटलं बाहेरचं खाऊ वाटतं काहीतरी, तर आणायला जाऊ. जायचं आहे आता, मग जाणार आहोत पाच वाजता दवाखान्यामध्ये, कारण पाच वाजता पाच साडेपाचपर्यंत डॉक्टर येतात, मग दवाखान्यात जाणार आहे. कारण ह्यांना आज न्यावंच लागेल, थोडीशी सर्दी जास्तच झालेली आणि डोकं कसं डोकं जड झालं का मग काही सुधरत नाही, त्यामुळं दवाखान्यात पण जायचं आहे. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
चला तर या सर्वजण वडापाव आणि भजी खायला, का कारण काजलला तर मी जास्त देत नाही, आजच आणली मी, कारण मला खायची होती.
भूक लागली मला पण.
केक आणला आहे सकाळी चहामध्ये खायला.
पहिल्यांदा नव्हता, मला खूप आवडतो केक.
तर नाश्ता वगैरे करून जाऊ आपण हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बघू. या सर्वजण नाश्ता वगैरे करा, वडापाव गरम गरम वडापाव भजी बऱ्याच दिवसानंतर आणली मी.
वडापाव खायला या, गरम गरम आहे आणि भजी.
आहे ना, कारण पाव वगैरे मी काजलला खाऊ देत नाही.
हम्म, नाही तर नाही खाऊ देत. पावाने मग कधी कधी त्रास व्हायचा ना, उलटी वगैरे, मळमळ म्हणून.
पाव आणि पोट वगैरे फुगतं, त्यामुळे मी खाऊ देत नाही त्यामुळे.
ये.
तर हा व्हिडिओ मी आता थोड्या वेळात अपलोड करतो आणि बाकीचा मग मी कमेंट रीडिंगचा व्हिडिओ केलेला आहे आम्ही, तो नंतर आम्ही एडिट वगैरे केल्यानंतर मी सोडणार आहे, तो पण येईल आज व्हिडिओ. तर है ना,
हां, त्याचा छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हटलं यांना.
मिनी ब्लॉग आहे आता सध्याचा. मला तर बरं नाही वाटत आहे, डोळे वगैरे तोंड सुजलं आहे माझाच. <laughs> तर बघत राहा व्हिडिओ आमच्या असेच आणि छान छान कमेंट करताय तुम्ही, त्यामुळे आम्ही व्हिडिओसुद्धा बनवला आहे त्याच्यावरती.
हम्म.
तर बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
धन्यवाद.